असं सांगितलं जातं की श्रीखंड हा पदार्थ सर्वप्रथम महाभारतातील भीमाने विराट राजाकडे स्वयंपाकाचं काम करत असताना बनवला होता आणि त्याच्या सेवनामुळे श्रीकृष्णाला झोप आली आणि श्रींच्या दैनंदिन व्यवहारात यामुळे खंड पडला, म्हणून तेव्हापासून हा पदार्थ श्रीखंड या नावाने ओळखला जातो.
आता श्रीखंडाचं नामकरण तर झालं, चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपल्याला चक्का बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी खाली एक भांडं ठेवून त्यावर गाळणी ठेवून घ्यायची आहे. एक स्वच्छ धुतलेला कॉटनचा कपडा त्यावर अंथरून घ्यायचा. आता मी इथे मार्केटचं एक लिटरचं पॅकेट वापरते आहे. तुम्ही घरी बनवलेलं दही वापरलं तरी चालेल. आता पूर्ण ते कापडावर टाकून घ्यायचं. चक्का बनवण्यासाठी आपल्याला दह्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी व्यवस्थित रुमाल पकडून आपल्याला हाताने थोडं थोडं दाबत यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता दह्यातलं थोडं थोडं पाणी कमी व्हायला लागलेलं आहे. व्यवस्थित पाहिलं तर जवळपास आपलं एकूण दह्याच्या निम्मे हे पाणी निघून गेलेलं आहे. तुम्ही हे पाणी फेकून देण्यापेक्षा तुम्ही यात ढोकळा किंवा रव्याचे आप्पे वगैरे बनवू शकतात. आता आपल्याला हे पाणी साईडला काढून त्याच गाळणीत व भांड्यात दही व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. तुम्हाला बांधता येत नसेल तर तुम्ही रबर देखील लावू शकतात व यावर थोडं काहीतरी वजन ठेवायचं आहे, जेणेकरून जे काही थोडंफार पाणी शिल्लक असेल ते देखील निघून जाईल. आणि आपल्याला रात्रभर हे असंच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. मी इथे एका डब्यात थोडंसं साखर भरून ते वरती वजन ठेवलेलं आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी सुद्धा निघायला लागलेलं आहे. आता रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी एवढं पाणी त्यात निघालेलं आहे. आता हा पूर्ण चक्का आपण मोजून जर पाहिला तर चारशे ग्रॅम इथे आलेला आहे एक लिटर दह्यापासून. आता एवढा सगळा न वापरता मी यातला दोनशे ग्रॅम चक्का वापरणार आहे श्रीखंड बनवण्यासाठी. अशा प्रकारे भरपूर चक्का देखील एकदाच बनवून पाच सहा दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात किंवा तुम्हाला बनवायचा नसेल तुम्ही मार्केटमध्ये डायरेक्ट चक्का मिळतो तो देखील विकत आणू शकतात. दोनशे ग्रॅम चक्क्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम साखर दळून घेणार आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला विलायची देखील घालायची आहे, जेणेकरून दोघं सोबत व्यवस्थित दळून होतील. इथे आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकतात किंवा चक्का किती आंबट आहे यावर देखील साखरेचे प्रमाण ठरवू शकतात. आता इथे आधी आपल्याला चक्का गाळून घ्यायचा आहे, त्याने छान श्रीखंड क्रीमी बनतं. आता ज्यांना डायबिटीज वगैरे असेल अशा व्यक्तींसाठी साखर घालण्याच्या आधी सगळ्या गोष्टी आपल्याला त्यात मिक्स करून घ्यायच्या आहेत व थोडं श्रीखंड बाजूला काढून त्यात शुगर फ्रीच्या टॅबलेट्स ॲड करायच्या आहेत चुरून, जेणेकरून तुमचं शुगर फ्री श्रीखंड बनेल व नंतर आपल्याला त्यात साखर मिक्स करायची आहे. आता इथे मी दोन तीन चमचे दूध घेतलं होतं, त्यात केशर फ्लेवर घालून घेतलेला आहे व ते देखील यात मिक्स केलेलं आहे. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे श्रीखंडात, जेणेकरून त्यात घातलेल्या सगळ्या पदार्थांचा फ्लेवर त्यात उतरतो व छान रुचकर लागतं.
आता थोडे ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत तुमच्या आवडीप्रमाणे व ते घालून देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झालं की आपलं श्रीखंड तयार आहे. आता गार्निशिंगसाठी थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत चुरून. आता पुऱ्या तळून घेऊ छान अशा. आता इथे छान पुऱ्या तळून झालेल्या आहेत व आपलं श्रीखंड तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.